हे नवीन आपल्या या भागामध्ये हॉस्पिटल सुरू झालेले मुख्य उद्देश व्यसनमुक्तीसाठी आहे. म्हणजे जे व्यसनमुक्तीचा जो का म्हणजे आपण म्हणतो ना, ट्रीटमेंट देणे, उपचार करणे, काउन्सिलिंग करणे, या हिशोबाने आपण हे हॉस्पिटल इथे चालू केलेलं आहे. मुळात व्यसनी ही समस्या खूप वाढलेली आहे समाजात, आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्यानुसार म्हणजे फक्त तो व्यक्तीचा अफेक्ट होत नाही, तर पूर्ण कुटुंब आणि इनडायरेक्टली समाजावरही परिणाम होतो. तर व्यसनमुक्ती करणे या सगळ्या उद्देशाने आपण हे एक सुसज्ज असं चांगले सर्व फिजिशियन आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत, सगळा ट्रेंड स्टाफ आहे इथे, त्या उद्देशाने आपण इथे चालू केलं.
अच्छा, इथं स्टाफ वगैरे किती असणार आहे?
पाच स्टाफ आहेत आपले, डॉक्टर्स आहेत.
हं. सर, अ, शहरामध्ये अनेक अ, व्यसनमुक्ती केंद्र आहे.
हो.
म्हणजे मी पाहिलं होते भावले वगैरे, ते डॉक्टर भावले वगैरे चालवतात. तर त- आपल्या व्यसनमुक्ती केंद्राचं वैशिष्ट्य वेगळं पण काय असणार आहे?
इथे आपण पेशंटला दोन्ही प्रकारची सेवा देणार आहोत, ओ पी डीवर आणि I P डीवर सुद्धा. ओ पी डी पेशंट ज्यांना ॲडमिट होण्याची तेवढी म्हणजे काही एवढी आवश्यकता नाही किंवा ओ पी डीवर मॅनेज होतात, त्यांना आपण ओ पी डी सर्व्हिस देणार आहोत. सायकॅट्रिस्ट इथे अवेलेबल राहणार आहेत, मानसोपचार तज्ज्ञ. त्यानंतर ट्रेंड काउन्सिलर, थेरपिस्ट हे सुद्धा राऊंड the clock राहणार आहेत. त्यांची काउन्सिलिंग, ग्रुप थेरपी या पद्धतीने आपण ट्रीटमेंट करणार आहोत, औषधोपचार सोबत त्या पद्धतीने. तर वेगळंपण असं आहे की निवासी व्यसनमुक्ती केंद्र आहे, प्लस ओ पी डीची पण सर्व्हिस आहे, ट्रेंड स्टाफ आहे, काउन्सिलिंग, थेरपी प्लस आवश्यक पडले तर त्यानुसार आपण औषधी पण देणार.
अच्छा, हे
मी डॉक्टर शैलेश चांदीवाल, छत्रपती संभाजीनगर. आज हर्सुल सावंगी चौक येथे समर्थ हॉस्पिटल व नस क्लिनिक आणि फिजिओथेरपी सेंटर तसंच परिवर्तन व्यसनमुक्ती केंद्र याचं आज उद्घाटन झालेलं आहे. या हॉस्पिटलमध्ये doctor Amit Tak, doctor Arun Gade Patil, doctor Padru sir, doctor Pande sir आणि मी डॉक्टर शैलेश चांदीवाल असे सर्व मिळून इथं चोवीस तास सेवा देणार आहोत. या हॉस्पिटलमध्ये जनरल पेशंट आणि व्यसनमुक्ती तसेच त्वचारोग आणि जनरल पेशंट अशी लोकांना इथं सुविधा आहे.
तर मी डॉक्टर देवीदास मारुती पडूळ, मी राहणार संभाजीनगरचा आहे. मी आपल्याकडे इथं श्री स्वामी समर्थ नस क्लिनिक ह्या ठिकाणी चालू केलेलं आहे. तसंच फिजिओथेरपी सेंटर चालू केलेलं आहे. ॲक्युपंक्चर व निसर्ग उपचार व योग थेरपी, आपण ह्या ठिकाणी योगा पण शिकवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण बरेचसे आता वयस्कर लोक आहेत, यांना गुडघ्याचे त्रास आणि मानेचे त्रास, शोल्डरचे प्रॉब्लेम हे जे आहे, यांना आपण विना औषध उपचार करणार आहे.
आधुनिक फिजिओथेरपी.
हां.
अं, आज अ, हा सावंगी चौफुली येथे समर्थ हॉस्पिटलचं उद्घाटन झालं, काय सांगाल त्याबद्दल?
आज अ, दसऱ्याच्या मुहूर्तावर या ठिकाणी श्री समर्थ हॉस्पिटलचं उद्घाटन अ, मी केलेलं आहे आणि नस क्लिनिक, अ, व्यसन अ, मुक्ती केंद्र अशा पद्धतीचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. डॉक्टर अ, अरुण गाडे पाटील असतील, तसंच डॉक्टर गोपाल पांडे पाटील असतील, दोघंही अतिशय अनुभवी डॉक्टर आहेत आणि निश्चित अ, हे हॉस्पिटल या परिसरात झाल्यामुळे निश्चित इ- इथले ज्या परिसरातील जे नागरिक आहेत, ज्यांना आरोग्याच्या समस्या आहे, निश्चित त्या ठिकाणी एक अ, चांगली सेवा या दोघांनी डॉक्टरांच्या अ, माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते, कारण अ, मला वाटतं अगोदरचे त्यांचे ब्रांच अ, त्या ठिकाणी हॉस्पिटलचे आहेच, परंतु या परिसरातील नागरिकांच्या सेवेसाठी आज ते या ठिकाणी आलेले आहेत आणि निश्चित त्यांच्या हातून या ठिकाणी सुद्धा चांगली सेवा घडेल असे मी त्यांना त्यांच्या दोघांकडून अपेक्षाही करते आणि दोघांनाही त्या ठिकाणी डॉक्टर गाडे पाटील असतील, डॉक्टर पांडे पाटील असतील, दोघांनाही या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देते.
चालेल, धन्यवाद.
मी डॉक्टर अरुण मारुती गाडे पाटील. माझ्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ मी कैलासवासी मारुती फकीरबा गाडे फाउंडेशनची स्थापना करून त्याच्याद्वारे संचलित परिवर्तन व्यसनमुक्ती केंद्र व Shri Samarth hospital nurse clinic and physiotherapy centre सुरू करतो आज.
हं. तर या इथं पेशंटला कोणत्या कोणत्या सुविधा मिळणार आहे हॉस
इथे पेशंटला जेवढं मॅक्झिमम देता येईल तेवढं करायचं प्रयत्न चालू आहे. ग्रामीण भागात सगळ्या वैद्यकीय सेवा पुरवता यावी यासाठी प्रयत्नशील राहणार आहे.
हं. तुम्ही या क्षेत्रात किती वर्षापासून का?
मी चोवीस वर्ष मागील चोवीस वर्षापासून वैद्यकीय सेवेत रुजू आहे.
हं.
आतापर्यंत ज्या अडचणी जाणवल्या त्या थोडं थोडं शॉर्ट आउट करायचा विचार करतो आता.
अं, सर, तुम्ही व्यसनमुक्ती केंद्र पण चालवत आहे.
हो,
आत्तापर्यंत किती लोकांना तुम्ही व्यसनमुक्त केलं आणि काय काय अडचणी येतात त्याच्यामध्ये?
आतापर्यंत तीनशे चारशे मी ओपीडी लेवलवर व्यसनमुक्त केलं. तोच कॉन्फिडन्स सांगून मी आता एक केंद्र सुरू करतो.
अच्छा, आता तुम्ही याच्यापूर्वी कोणतं कुठं हॉस्पिटल होतं?
माझं टी व्ही सेंटरला मागील सतरा वर्षापासून हॉस्पिटल आहे, समर्थ हॉस्पिटल म्हणून.
हां, अच्छा. आज याचं उद्घाटन कुणाच्या हस्ते होतं?
याचं उद्घाटन आणि रावसाहेब दान दानवे साहेबांच्या हातून होतं.
अच्छा.
प्रमुख पाहुणे प्रदीपजी जयस्वाल आहेत.
हं. नाही सर, आता तुम्ही व्यसनमुक्ती केंद्र चालवता तर त्याच्यामध्ये तुम पेशंटमध्ये काय काय अडचणी येतात आणि व्यसनाचं प्रमाण कशामुळे वाढलं आहे तुम्ही?
तसं बघायला तर आता व्यसन आहे ना, वयाच्या सोळाव्यापासून सोळा वर्षापासून करायला लागले. ही अशी समाजामध्ये दिशा बघतोय मी, व्यथा बघतोय, त्याच्यामुळे कुठेतरी मनात विचार आला की आपण याच्यात सखोल अभ्यास करून हे करावं, कार्य करावं.
नाही, आता आपल्या तुम्ही हॉस्पिटल सुरू कर
कारण प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं, छोटीशी पण म्हणाल की मी बेवडा आहे पण तेवढा नाही, हे प्रत्येकाचं मत झालं.
हं.
नाही, आता तुम्ही हॉस्पिटल सुरू करताय तर पेशंटला, रुग्णांना काय काय सुविधा इथं मिळणार आहे?
रुग्णालय तो आमचा प्रोटोकॉलच राहणार आहे. सकाळी उठल्यापासून सहा वाजता लिंबू पाणी, आठ वाजता नाश्ता, साडेआठला सा सात वाजता योगा राहील, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे राहील. नंतर सेशन होईल त्यांचे, आपलं काय म्हणतात काय मोटिवेशनल सेशन राहतील. पुन्हा चार वाजता एक काउन्सिलिंग होईल, तीन दोन ते तीन आराम राहील, चार वाजता पुन्हा काउन्सिलिंग सेशन राहतील. आपले.